ही आहे sujok treatment. अजूनही या थेरपी किंवा ट्रीटमेंटबद्दल अनेकांना माहिती नाही आहे. तर sujok treatment म्हणजे काय, ती कशी करतात हे आपण आज जाणून घेऊया. सु म्हणजे हात आणि जोक म्हणजे पाय. त्यामुळे हात आणि पायावर असलेल्या पॉइंट्स ओळखून त्यावर केली जाणारी चिकित्सा म्हणजे sujok आहे. कुठलेही औषध न घेता आपल्याला वेदनेपासून मुक्तता मिळवता येते. शारीरिक क्षमता आणि आंतरिक क्रियावर आधारित उपचार होतो. या उपचार पद्धतीने रोगप्रतिकारक शक्तीत वाढ होत असल्याचेही डॉक्टर सांगतात. शरीरातील आवश्यक ऊर्जेचे संतुलन आणि मनोबल वाढवण्यास मदत होते. मेथीच्या बिया किंवा मूग आणि मिरी यासारख्या दाण्यांचा वापर करून ही ट्रीटमेंट केली जाते. Migraine, paralysis, joint pain, back pain, acidity, spondylitis यासारखे रुग्ण मोठ्या संख्येने sujok थेरपीकडे वळताना दिसत आहेत. वर्धा येथील रुग्णांना sujok थेरपीच्या माध्यमातून सेवा देणारे डॉक्टर सुनील धोंडरीकर यांनी सुजोकबद्दल आपल्याला सविस्तर माहिती दिली आहे.
sujok ही कोरियन सिस्टीम आहे. ओरिजिनल ही इंडियातून ॲक्युप्रेशरचंच रिवाईज व्हर्शन आहे. ती तिकडे फॉरेनमध्ये गेलं, नंतर कोरियामध्ये ते पार्क जे ऊ म्हणून याचे ओरिजिनल रिसर्चर आहे, त्यांनी ही ट्रीटमेंट पूर्ण जगामध्ये फेमस केली आणि ती पण भारतात आली. 1985 ते 86च्या दरम्यान ही भारतामध्ये प्रसारित झाली. सु म्हणजे हात आणि जोग म्हणजे पाय. हात आणि पायावर केलेली ही चिकित्सा आहे. याच्यामध्ये आपले ऑलमोस्ट सर्वच डिसीज कव्हर होतात, फक्त दोन सोडून. एक म्हणजे आपलं हाड तुटलं असलं, फ्रॅक्चर झालं तर ते नाही होत, आणि दुसरं कॅन्सरसारखी ट्रीटमेंट ती होत नाही. फक्त या रोगांची आपण इम्युनिटी वाढवू शकतो, पण तो डिसीज म्हणजे किंवा ते ॲनॉमलीज आपण ट्रीट नाही करू शकत, याच्यामध्ये होत नाही ते पूर्ण बरोबर. काही लोकांना फायदा होतो त्याच्यामध्ये, परंतु जे आपण क्युअर म्हणतो तो वर्ड इथं वापरता नाही येणार त्याच्यामध्ये, ह्या दोन ट्रीटमेंटमध्ये. बाकीच्या आपल्या याच्यामध्ये ब्लड प्रेशरपासून तर spondylosis, sciatica, lumbar, back pain, हाताचं इजा, बाकी आपल्या बॉडीमधले कुठलीही बॉडी एक असेल ते इकडनं पूर्णपणे ट्रीटमेंट होतं. फक्त त्याला असं आहे की 24 ते 48 तास हे लागतात पहिल्यांदा पट्टी लावल्यानंतर, एक 6-7 वेळा रिपीट करावं लागते. हे किती जुनं आहे त्याच्यावर ते डिपेंड करते, किती दिवसामध्ये ट्रीटमेंट करायची ते त्याच्यावर डिपेंड असते. आणि याच्यामध्ये अजून दोन प्रकार असतात. एक असतात हे ॲक्युप्रेशर, आपण याला जिमी म्हणतात, हे जिमीने आपण प्रेशर करून त्यांना पॉईंटला ॲक्टिवेट करतो. आणि दुसरे आहे ॲक्युपंक्चर, ते बारीक सुई असते, त्यांनी आपण त्यांना पॉईंटला हे प्रेस करून लावून ठेवतो अर्धा तास, तर त्याच्यामध्ये तो एक प्रकार आहे. आणि दोन्हींचा रिझल्ट सारखाच असतो. तो टेंडर पॉईंट असतो, जरा वरती आलेला असतो, तो आपल्याला डिसीजच्या रिलेटेड असतो. तो त्या पॉईंटला प्रेस केलं म्हणजे तिकडे जे पेन किंवा जे काही त्रास असेल तो रिलीज होतो. सीड हे व्हेरियस आपल्याला वापरता येते. आपल्याला सर्वात कॉमन आणि सारखं वापरण्यासारखं म्हणजे हे मेथी, अजून नंतर आपलं मूग आणि बिक्विट म्हणून आहे. किडनीचा डिसीज असला तर किडनी स्टोनसाठी वगैरे पेशंट जर शिकला असेल तर तो स्वतः करू शकतो, आणि फक्त असं आहे की त्याला ते माहीत पाहिजे.
दुखणं किंवा आजार जितकं जुनं असेल तेवढा पूर्णपणे आराम मिळण्यास वेळ लागू शकतो. लहान मुलांपासून तर वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत sujok थेरपीचा फायदा घेता येतोय. रुग्णांना योग्य पॉइंट्स आणि योग्य प्रेशर जर माहिती असेल तर ते रुग्ण घरी ट्रीटमेंट देखील करून आराम मिळवू शकतात. मात्र चुकीचा पॉइंट आणि अयोग्य प्रेशर न देण्याचा सल्लाही डॉक्टर देतात. ही ट्रीटमेंट सर्वसामान्य लोकांना परवडणारी आहे आणि औषधांविना असल्यामुळे अनेक जण आता sujok थेरपीकडे वळताना दिसत आहेत. Amita Shinde, News18 Lokmat, Wardha.